Chhatrapati Sambhaji Maharaj जयंतीनिमित्त युवकांची निघाली जिजाऊच्या जिल्ह्यात भव्य मोटरसायकल रॅली. राजेंच्या जयघोषात दुमदुमली रजतनगरी, तर संपूर्ण शहरही झाले भगवेमय. छत्रपती संभाजीराजे यांची जयंती संपूर्ण राज्यात मोठ्या उत्साहात साजरी होत असताना जिजाऊंचे माहेरघर बुलढाणा जिल्ह्यात देखील सकल मराठा समाजाच्या वतीने संभाजीराजे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. खामगाव येथे सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हारार्पण करून मोटरसायकल रॅलीला सुरुवात करण्यात आली. युवकांनी काढलेले मोटरसायकल रॅली संपूर्ण शहरामधून परिक्रमा करून राजे शिवाजी आणि संभाजी यांचा जयघोष करत शहरातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना वंदन करत मराठा पाटील सभागृह येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटनेचे हजारो कार्यकर्ते आणि युवक रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर राजे संभाजींच्या जयघोषाने रजतनगरी दुमदुमली होती. भगवे ध्वज हातात घेऊन फेटे बांधलेले युवक, युवती, महिला हे या मोटरसायकल रॅलीचे विशेष आकर्षण ठरले. तर जयंती उत्साहाने संपूर्ण शहरही भगवामय झालेले होते.
मागील सतरा वर्षापासून मराठा पाटील युवक समितीच्या माध्यमातून अ, छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य अशी मोटरसायकल रॅली काढण्यात येते. यावर्षीसुद्धा अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना सोबत घेऊन युवक समितीच्या माध्यमातून आम्ही भव्य अशी मोटरसायकल रॅलीचे आयोजन केले होते. या प्र या आव्हानाला या आव्हानाला भव्य आता भव्य असा सामाजिक परि प- प्र प्रतिसाद आम्हाला सगळ्यांना लाभला आणि खामगाव खामगावकरांनी एक सगळं सगळ्या जाती धर्माचं एक लोकोत्सव म्हणून संभाजी महाराजांची रॅली आज खामगावकरांनी अनुभवली. जशी आज संभाजी महाराजांची सकाळी टू व्हीलर रॅली असते, मोटरसायकल रॅली असते, तशीच रॅली संध्याकाळी अ, मिरवणूक मोठ्या प्रमाणात संभाजी महाराजांची दरवर्षी अ, काढण्यात येते. यावर्षीसुद्धा भव्य असा मिरवणुकीचे आयोजन अ, सकल मराठाच्या वतीने अ, करण्यात आलेले आहे आणि ही रॅली यावर्षीपासनं लोकोत्सव म्हणून साजरी करण्यात येईल. कुठल्या एका जाती धर्माचे संभाजी महाराज नव्हते असा आम्हाला सगळ्यांना एक संदेश या रॅलीच्या माध्यमातून द्यायचा होता.